की तुम्ही आम्ही ह्या लोकांना जे निवडून दिलं, आज तुमचे आमचे जर प्रश्न बघितले, कोणी तिथं मांडायला तयार नाही. आज एवढंच नव्हे, तुमच्या माहितीच सांगतो, आज प्रत्येक खेड्यापाड्या वाड्या वस्तीमध्ये जिल्हा परिषद नावाची एक शाळा चालते आणि त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नववी पर्यंत पास. कुठला पोरगा अभ्यास करो न करो, काही घेणं देणं नाही, नववी पर्यंत पास. जर एखाद्या शाळेमध्ये हा नियम असेल की नववी पर्यंत पास, तर तुमचे आमचे पोरं काय अभ्यास करणार? कोणीही अभ्यास करत नाही. आणि जर अभ्यास केला नाही, कारण ते पेपर पेपर दिला नाही दिलं काही घेणं देणं नाही, डायरेक्ट पास होतात. आणि तेच पोरं जर नववी पर्यंत एखादी विद्यार्थी पास झाला तर तो पुढे दहावीला त्याला काय येणार आहात? त्या दहावी नंतर सुद्धा तो काही शिकत नाही. आणि जर प्रत्येक समाजामध्ये माझी विनंती आहे.